कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पीएम आवासचा चाळीस हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता जारी केलाय. बेस्ट कर्मचाऱ्यांचं वेतन आता चिल्लरने केलंय. या हॉटेलमध्ये तुम्ही ऑर्डर केलेलं जेवण कधीच मिळत नाही. मेट्रो स्थानकात एमटीडीसी स्टॉल्स उभारणार. यावर्षी दीड लाख गोविंदांना विमा संरक्षण मिळणार आहे. रवींद्र जाडेजाला मँचेस्टरमध्ये इतिहास रचण्याची संधी आहे. तेजस्विनीच्या विधानावर सुमित राघवनने टोला लगावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकोणीस जुलै, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पीएम आवासच्या हप्त्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवार अठरा जुलै रोजी पंतप्रधान ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत चाळीस हजार गरजू ग्रामीण कुटुंबांच्या खात्यात पहिला हप्ता जारी केलाय. या हप्त्यात सरकारने चाळीस हजार भागधारकांच्या खात्यात एकशे बासष्ट कोटी रुपये हस्तांतरित केलेत. त्यानंतर आता हे लोक स्वतःची घरे बांधू शकतील. यासोबतच या कार्यक्रमात बारा हजार लाभार्थ्यांना त्यांच्या नव्याने बांधलेल्या घरांमध्ये गृहप्रवेश देण्यात आला. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेअंतर्गत बिहारमधील चाळीस हजार लाभार्थ्यांच्या खात्यात पहिला हप्ता म्हणून चाळीस हजार रुपये हस्तांतरित करण्यात आलेत. या योजनेत सरकारने एकशे बासष्ट कोटी रुपये हस्तांतरित केलेत. जर तुम्ही देखील प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही येथे नमूद केलेल्या पद्धतींचा अवलंब करून तुमच्या हप्त्याची स्थिती जाणून घेऊ शकता. सर्वप्रथम पीएम रुरल हाऊसिंगच्या अधिकृत वेबसाईटवर जा. स्क्रीनवर तुम्हाला स्टेक होल्डर्सवर क्लिक करावं लागेल. ड्रॉपडाऊन मेनूमधून I A Y slash P M A Y G लाभार्थी निवडावा लागेल. यानंतर सर्च बेनिफिशियरी डिटेलचं पेज उघडेल, जिथे रजिस्ट्रेशन नंबर एंटर करा आणि सबमिटवर क्लिक करा. तुम्ही सबमिट करताच तुम्हाला तुमच्या हप्त्याची माहिती मिळेल. जर तुमच्याकडे नोंदणी क्रमांक नसेल तर तुम्ही लाभार्थीचं नाव, बी पी एल क्रमांक, खाते क्रमांक किंवा इतर माहिती वापरून देखील शोधू शकता. जर तुम्हीही प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी असाल तर जाहीर झालेल्या पहिल्या हप्त्याचा संदेश तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर आला असता.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बेस्ट कर्मचाऱ्यांची. बेस्ट अजूनही आर्थिक संकटात आहे, मात्र परिवहन सेवेत सुट्ट्या पैशांचं प्रमाण मात्र वाढलंय. दररोज सुट्ट्या पैशांचा खजिनाच हाती लागत असून त्याचं नियोजन कसं करावं असा प्रश्न प्रशासनाला दरमहा भेडसावतोय. जून महिन्याच्या पगारापैकी वीस हजार रुपये सुट्ट्या नोटा आणि नाण्यांच्या स्वरूपात देण्यात आलेत. त्यात एक हजार रुपयांची नाणी देण्यात आली आहेत. कर्मचाऱ्यांना पगारातून ही रोख रक्कम देण्याची पद्धत बेस्टने पाच सहा वर्षांपूर्वी सुरू केली. मात्र यामुळे कर्मचारी चिल्लरमुळे वैतागलेत. त्यामुळे उपक्रमावर टीकाही होतीये. दोन महिन्यापूर्वी बेस्ट उपक्रमाकडून भाडेवाढ करण्यात आली आहे. त्यामुळे एक दोन रुपयांच्या नाण्यांसह पाच रुपयांच्या नाण्यांची मोठी रक्कम बेस्टकडे जमा होतीये. शिवाय विजेच्या देयकातून येणाऱ्या सुट्या रकमेचाही बेस्टकडे खच पडतो. मात्र सुट्या पैशांचा विनियोग करण्याची कोणतीही योजना बेस्टकडे नाही. त्यामुळे सुट्या पैशांचं प्रमाण कमी करण्यासाठी कामगारांना पगारात नाणी देण्याची कल्पना बेस्टकडून अंमलात आणण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांचं वेतन वीस हजारापेक्षा जास्त आहे अशा कर्मचाऱ्यांनाच अर्धा पगार रोखीच्या स्वरूपात दिला जाणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. गेल्या पाच ते सहा वर्षांपासून हा प्रकार सुरू असून पगाराआधी बेस्टकडून परिपत्रक काढून त्याबाबत सूचना दिल्या जात आहेत. जून महिन्याच्या पगारात एकोणीस हजार रुपये एवढी रक्कम छोट्या मूल्यांच्या नोटांच्या स्वरूपात आणि एक हजार रुपये नाण्यांच्या स्वरूपात दिले जाणार आहेत. उरलेला पगार कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार असल्याचं बेस्टने स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका हॉटेलची. जपानमध्ये एक रेस्टॉरंट आहे. लोक तिथे फक्त जेवण्यासाठीच नाही तर भावनिक आधारासाठी जातात. या अनोख्या रेस्टॉरंटचं नाव आहे रेस्टॉरंट ऑफ मिस्टेकन ऑर्डर्स. इथे ऑर्डर चुकीची असेल हे निश्चित, पण इथून परतताना लोक तक्रार करत नाहीत, तर हसून, आठवणीने आणि कधीकधी बदललेल्या विचारसरणीने परत जातात. कारण इथे जेवण देणारे वेटर हे व्यावसायिक वेटर नसून डिमेन्शियाने ग्रस्त लोक आहेत, ज्यांना समाज अनेकदा बाजूला ठेवतो. ते तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत योग्यरित्या पोहोचावी यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतात. परंतु जरी काही चूक झाली तरी लोक ती चूक मानत नाहीत, तर एक सुंदर अनुभव मानतात. जपानची राजधानी टोकियो येथे असलेल्या या रेस्टॉरंटमध्ये ग्राहक अनेकदा काहीतरी वेगळे ऑर्डर करतात, काहीतरी वेगळेच मिळवतात. टीव्ही निर्माते शिरो ओगुन यांच्या मनात ही कल्पना सुचली जेव्हा ते एका ग्रुप होमला भेट देण्यासाठी गेले होते, जिथे डिमेन्शियाने ग्रस्त लोक स्वयंपाक करणं, कपडे धुणं आणि घर सांभाळणं यासारखी दैनंदिन कामं करतात. ओगुन म्हणतात की एके दिवशी त्यांनी हॅमबर्गर स्टेक ऑर्डर केला, पण टेबलावर पॉट स्टिकर्स आले. सुरुवातीला त्यांना आश्चर्य वाटलं, पण तिथल्या लोकांना पाहिल्यानंतर त्याला समजलं की कधीकधी छोट्या चुकांकडे दुर्लक्ष केल्याने जीवन सोपं आणि सुंदर बनतं.
रेस्टॉरंटच्या लॉन्चपूर्व कार्यक्रमात सदतीस टक्के ऑर्डर चुकीच्या होत्या, परंतु सर्वेक्षणात नव्याण्णव टक्के ग्राहक आनंदी असल्याचं दिसून आलं. ओगुन म्हणतात की समाजातील डिमेन्शियाबद्दलच्या धारणा बदलण्याची गरज आहे. हे रेस्टॉरंट त्याच विचाराचा एक भाग आहे की थोडासा संयम, थोडं प्रेम आणि थोड्या समजूतदारपणाने आपण सर्वजण मिळून एक चांगला समाज निर्माण करू शकतो. लोक या रेस्टॉरंटमध्ये जेवणाच्या चवीसाठी नाही, तर एका खास अनुभवासाठी येतात. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मेट्रो स्थानकाची. महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाकडून मुंबई मेट्रो दोन अ आणि सात या मार्गावर ठिकठिकाणी स्टॉल्स उभारले जाणार आहेत. प्रवाशांना खाद्यपदार्थ, पेयांसह वेगवेगळ्या वस्तू सहजपणे खरेदी करता याव्यात म्हणून हे स्टॉल्स उभारले जाणार आहेत. ते भाडेतत्वावर दिले जाणार आहेत. त्याकरता एम टी डी सीने निविदा मागवल्या आहेत. मेट्रो स्थानकात सध्या मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे, मात्र त्या ठिकाणी अद्याप कोणतेच स्टॉल्स नाहीत. त्यामुळे एम टी डी सीने अंधेरी पश्चिम, बोरिवली, राष्ट्रीय उद्यान, लोअर ओशिवरी, गुंदवली, दहिसर आणि मालाड येथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल उभारण्याकरता एम एम आर डी एकडून जागा भाडेतत्वावर घेतली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे दहीहंडीची. मानवी मनोरे रचण्याच्या प्रकारास साहसी खेळाचा दर्जा शासनाने दिलाय. गोविंदांचा वाढता प्रतिसाद विचारात घेऊन सन दोन हजार पंचवीस मधील दहीहंडी उत्सवाच्या अनुषंगाने क्रीडा विभागाकडून राज्यातील दीड लाख गोविंदांना शासकीय विमा कंपनीमार्फत विमा संरक्षण देण्याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय, अशी माहिती क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी विधानसभेत दिली आहे. क्रीडा मंत्री भरणे म्हणाले, राज्य शासनाच्या या निर्णयामुळे गोविंदांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. याकरता अंदाजे एक कोटी पंचवीस लाख एवढा निधी राज्य क्रीडा विकास निधीतून उपलब्ध करून देण्यात येईल. दहीहंडीमध्ये मनोरे रचताना तरुणांनी आपली काळजी घ्यावी, असं आवाहनही मंत्री भरणे यांनी यावेळी केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. भारतीय संघाचा अनुभवी अष्टपैलू रवींद्र जाडेजाची इंग्लंड विरुद्धच्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेत कामगिरी उत्कृष्ट राहिली आहे. आता तो त्याच्या नावावर आणखी एक कामगिरी जोडू शकतो. रवींद्र जाडेजा सर गॅरी सोबर्ससह एका मजबूत यादीत आपलं नाव जोडू शकतो. रवींद्र जाडेजाने इंग्लंडमध्ये सत्तावीस डावांमध्ये चाळीस पूर्णांक पंच्याण्णवच्या सरासरीने नऊशे बेचाळीस धावा केल्या आहेत, ज्यामध्ये एक शतक आणि सात अर्धशतकांचा समावेश आहे. त्याने इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेत सलग चार अर्धशतकं केली आहेत. जाडेजाच्या आधी वेस्ट इंडिजचे दिग्गज सर गॅरी सोबर्स यांनी इंग्लंडमध्ये एक मोठी कामगिरी केली आहे. तो एकमेव खेळाडू आहे ज्याने सहाव्या आणि अकराव्या क्रमांकावर फलंदाजी करताना एक हजारपेक्षा जास्त धावा केल्या आहेत. इंग्लंडमध्ये कसोटी क्रिकेटमध्ये हजार धावा पूर्ण करण्यापासून जाडेजा फक्त अठ्ठावन्न धावा दूर आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेता सुमित राघवनची. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने अलीकडे दिलेल्या एका मुलाखतीत स्त्री आणि पुरुष यांच्यातील मानसिकतेच्या फरकावर मत मांडलं होतं. तिने दिलेलं उदाहरण साधं असलं तरी त्यातून ती स्त्रियांची कार्यक्षमता आणि पुरुषांच्या कामाच्या पद्धती यावर भाष्य करत होती. मात्र तिच्या या विधानावर अभिनेता सुमित राघवनने थेट नाराजी व्यक्त केली आहे. तेजस्विनीने सांगितलेल्या उदाहरणात एका बायकोने नवऱ्याला स्वयंपाक करताना फक्त बटाटे चिरून द्यायला सांगितलं. नवऱ्याने काम पूर्ण केलं, पण पसारा आवरला नाही. या घटनेतून तिने पुरुषांचा दृष्टिकोन वेगळा असतो, ते केवळ सांगितलेलं काम करतात, तर स्त्रिया अनेक गोष्टींचा विचार करून काम करतात असं मत मांडलं. तिच्या मते स्त्रिया एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्या हाताळू शकतात, तर पुरुषांना प्रत्येक बाब सूक्ष्मपणे सांगावी लागते. या विधानावर अभिनेता सुमित राघवनने थेट आक्षेप घेतलाय. त्याने सोशल मीडियावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की मला नाही पटत, या गोष्टींना एकाच मापाने मोजू नका. स्त्रिया करू शकतात आणि पुरुष नाही करत हे विधान पटत नाही. सुमितच्या या प्रतिक्रियेमुळे सोशल मीडियावर चर्चेचं वादळ उसळलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.